नागावचे मैदान विशाल सावंत यांच्या बैलजोडीनं मारलं. नागाव तालुका हातकणंगले येथील श्री खनाई देवी यात्रेनिमित्त भव्य शर्यतींचं आयोजन केलं होतं. बैलगाडी शर्यतीमध्ये व अ गटात नागावच्या विशाल सावंत यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक लोकरेवाडीच्या जानू पवार यांनी पटकावला, तसेच तृतीय क्रमांक नागावच्या प्रमोद पवार यांच्या बैलजोडीनं पटकावला.
ब गट बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक प्रमोद पोवार नागाव, द्वितीय क्रमांक सूरज मोरे वळिवडे, तृतीय क्रमांक रविराज मंडले मुड मुडशिंगी यांनी पटकावला. बिनदाती गाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक हैदरभाई हातकणंगले, द्वितीय क्रमांक स्वप्नील पाटील शिरगाव, तृतीय क्रमांक सुशांत पवार नागाव यांनी पटकावला. सुट्टा घोडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक सागर लोहार हालोंडी, द्वितीय क्रमांक अनिल शिवणारे रुकडी, तृतीय क्रमांक शंकर हच्चे मानगाववाडी यांनी पटकावला. गावगन्ना बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक सतीश एतवडे नागाव, तानाजी धनगर नागाव, संभाजी पुजारी नागाव यांनी पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आलं. या शर्यती शासनाच्या नियमास अधीन राहून घेण्यात आल्या. यात्रेचा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, पोलीस पाटील बाबासो पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष सतीश लंबे, कमिटी सदस्य दीपक लंबे, बाजीराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळांकुरे, अजित घाटगे, अमित खांडेकर, श्रेयस नागावकर, अनिल वायदंडे, गजानन पवार यांनी नियोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.